अंतराळवीर shubhanshu shukla पृथ्वीवरती परतणार आहे. ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरणार आहे. अठरा दिवसानंतर अंतराळवीर shubhanshu shukla पुन्हा पृथ्वीवरती परतणार आहे. पृथ्वीवर परतल्यानंतर सर्व सात अंतराळवीरांची विशेष देखरेख होणार असल्याचंही समजतंय. अगदी आनंदाची बातमी आपण बघतोय. हे लाईव्ह दृश्य आपण Pudhari Newsच्या स्क्रीनवरती बघू शकतोय. अंतराळवीर shubhanshu shukla हा पृथ्वीवरती परतणार आहे आणि त्याची सर्व भारतीय आतुरतेने वाट बघतायत. ही दृश्य आपण बघू शकतो. थोड्याच वेळात तो पृथ्वीवरती परतणार आहे. ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्निया समुद्रकिनारी परतणार आहे. अठरा दिवसानंतर तो पृथ्वीवरती येणार असल्याची माहिती आहे. अगदी सर्वांसाठी, सर्व भारतीयांसाठी हा आनंदाचा क्षण आहे. आपण सगळे शुभांशूची वाट बघतोय आणि तो आज पृथ्वीवरती परतणार आहे. थोड्याच वेळात अंतराळवीर shubhanshu shukla हा पृथ्वीवरती परतणार आहे. ड्रॅगन अंतराळयान हा कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरणार आहे आणि ही अठरा दिवसांची मोहीम पूर्ण करून आता शुभांशू पुन्हा पृथ्वीवरती येणार आहे. आपण सगळेच अगदी आनंदाने त्याची वाट बघतोय आणि या क्षणाची सर्वच भारतीयांना प्रतीक्षा होती आणि तो क्षण आता जवळ आल्याचं पाहायला मिळतंय. शुभांशूचे आई वडीलही या क्षणाची आतुरतेने वाट बघतायत. आपण स्क्रीनवरती त्यांची आतुरता बघू शकतो. जशी आतुरता आपल्या प्रत्येक भारतीयांच्या मनात आहे तशीच आतुरता या आई वडिलांना सुद्धा आहे. ते आपल्या मुलाची वाट बघतायत आणि आपणही शुभांशूची तेवढीच वाट बघतोय आणि हा आनंदाचा क्षण आता थोड्याच वेळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांची विशेष देखरेख सुद्धा होणार असल्याचं समजतंय. अठरा दिवसांची ही मोहीम आहे आणि ही मोहीम संपून तो आता पृथ्वीवरती परतणार आहे. अगदी आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे आणि महत्त्वाची बातमी आहे. shubhanshu shukla अठरा दिवसानंतर पृथ्वीवरती पोहोचणार आहे. अठरा दिवसांची आपली मोहीम पूर्ण करून तो पृथ्वीवरती पोहोचणार असल्याचं समजतंय. थोड्याच वेळात हे क्षण आपल्या सर्वांना अनुभवायला मिळणार आहेत. आपण सर्वच त्याच्या आतुरतेने वाट बघतोय. ज्या क्षणाची आपल्या सर्वांना, भारतीयांना आपण प्रतीक्षा होती तो क्षण आता जवळ आल्याचं पाहायला मिळतंय. ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरणार आहे. अठरा दिवसानंतरची ही त्याची मोहीम संपून तो पुन्हा आता पृथ्वीवरती येणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांनाच या क्षणाची प्रतीक्षा होती आणि तो क्षण आता जवळ आलाय.
आपल्या सर्वांसाठी आनंदाची ही बातमी आहे. अठरा दिवसानंतर अंतराळवीर shubhanshu shukla पृथ्वीवरती पोहोचणार आहे. पृथ्वीवर परतल्यानंतर या सर्वच अंतराळवीरांची विशेष देखरेख सुद्धा केली जाणार आहे. ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरणार आहोत. ही लाईव्ह दृश्य आपण Pudhari Newsच्या स्क्रीनवरती पाहू शकतोय. आपल्या सर्वांना ज्या क्षणाची प्रतीक्षा होती तो हा क्षण आहे. सर्वांसाठी, सर्व भारतीयांसाठी हा आनंदाचा क्षण आहे. शुभांशूचे आई वडील सुद्धा या क्षणाची आतुरतेने वाट बघतायत, हे आपण स्क्रीनवरती पाहिलंय आणि हा क्षण आता आलेला आहे. हे लाईव्ह दृश्य आणि हा आनंद आपण या दोन्ही चित्रांमध्ये बघू शकतो. संपूर्ण भारताला या क्षणाची प्रतीक्षा होती आणि तो क्षण आता आलेला आहे. अठरा दिवसानंतरची आपली मोहीम पूर्ण करून shubhanshu shukla हा पृथ्वीवरती पोहोचणार आहे. या क्षणाची खरंच आपल्या सर्वांना खूप आतुरता होती, प्रतीक्षा होती आणि आपल्या सर्वांसाठी हा अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. आणि हे आपण आपल्या Pudhari Newsच्या स्क्रीनवरती ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. आपल्या सर्वांचा शुभांशू हा अंतराळवीर हा अंतराळातून पृथ्वीवरती परततोय. ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरणार आहे. ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. शुभांशूचे आई वडीलही या क्षणाची आतुरतेने वाट बघत होते आणि ते तिथं आहेत आणि शुभांशूची वाट बघतायत. अठरा दिवसांची मोहीम पूर्ण करून shubhanshu shukla पृथ्वीवरती परत आहे. अगदी आनंदाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. ही लाईव्ह दृश्य Pudhari Newsच्या स्क्रीनवरती बघू शकतोय. त्याच्या आई वडीलही तेवढ्याच आतुरतेने आणि आनंदाने आणि अभिमानाने त्याची वाट बघतायत, हे त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतंय. ही दोन दृश्य आहेत, ही आपल्या भारतासाठी, आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची दृश्य आहेत आणि ही स्क्रीनवरती आपण बघू शकतोय. ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरलं जात आहे. शुभांशू शुक्लाचा हा परतीचा प्रवास आपण लाईव्ह बघतोय. या क्षणांनी म्हणजे या क्षणाची सर्वांना प्रतीक्षा होती आणि अखेर आपला सर्वांचा शु-, लाडका शुभांशू हा पृथ्वीवरती परततोय. त्याच्या आईवडिलांप्रमाणे आपल्याला स-, आपल्या सर्व भारतीयांना सुद्धा या क्षणाची प्रतीक्षा होती आणि अतिशय आनंदाचा क्षण असा आपण अनुभवतोय. अठरा दिवसांची त्याची मोहीम होती, ती मोहीम संपून शुभांशू पुन्हा पृथ्वीवरती परतत असल्याचं समजतंय. हे दृश्य तुम्ही बघू शकताय.
आपल्या सर्व भारतीयांसाठी ही अतिशय आनंदाची मोहीम आहे. आनंदाची आनंदाचे क्षण आहेत. आपण या क्षणाची सर्वच प्रतीक्षा करत होतो. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा शुभांशू सोबत संवाद साधला होता आणि हाच शुभांशू आता पृथ्वीवरती परततोय. हे स्क्रीनमध्ये दिसणारे त्याचे आई वडील आहेत आणि आई वडील शुभांशूची अतिशय आनंदाने, अभिमानाने वाट बघतायत. त्याचप्रमाणे आपणही सर्व भारतीय आनंदाने वाट बघतोय. अठरा दिवसाची मोहीम त्याने पूर्ण केलेली आहे आणि तो आता पृथ्वीवरती परतत आहेत. ही लाईव्ह दृश्य तुम्ही बघू शकता. आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. अंतराळवीर shubhanshu shukla त्याचा परतीचा प्रवास आपण लाईव्ह अनुभवतोय. अठरा दिवसांची मोहीम पूर्ण करून तो आता पृथ्वीवरती परततोय. हा आपल्या सर्व भारतीयांसाठी अतिशय अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. या क्षणाची सर्वांना आतुरता होती आणि खरंच आज तो त्याची मोहीम पूर्ण करून पृथ्वीवरती परततोय. तर हे तुम्ही ही तुम्ही लाईव्ह दृश्य बघू शकता. shubhanshu shukla हा पृथ्वीवरती परतलेला आहे. त्याचं ड्रॅगन हे जे काही ते कॅलिफोर्निया समुद्रात उतरलेलं आहे. ड्रॅगन अंतराळयान हे कॅलिफोर्निया समुद्रकिनारी उतरलेलं आहे. ही दृश्य आपण बघू शकतो. आपल्या सर्वांसाठीच हा अतिशय अभिमानाचा क्षण आहे. अंतराळवीर shubhanshu shukla हे पृथ्वीवरती परतलेले आहेत. ज्या क्षणाची आपण सर्व अभिमानाने आणि वाट बघत होतो तो क्षण आता जवळ आलेला आहे. त्याच्या आई वडिलांप्रमाणेच आपल्या सर्वांना आनंद झालाय. या क्षणाची नक्कीच आपण सगळे वाट बघत होतो आणि तो क्षण आलेला आहे. अठरा दिवसांची आपली मोहीम पूर्ण करून तो परतलाय. त्याच्या आईच्या डोळ्यातले हे आनंद अश्रू आपण बघू शकतो. म्हणजे अठरा दिवस या आईने आपल्या मुलाची वाट बघितली असेल आणि आज तो क्षण आलाय आणि तिला अश्रू अनावर झालेले आहेत. आणि खरंच या पाठीमागे एक आनंद असेल, या पाठीमागे एक अभिमान असेल आणि अठरा दिवसांची मोहीम, देशासाठीची ही मोहीम पूर्ण करून आपला मुलगा परतलाय या अभिमानाने त्या आईच्या डोळ्यातले हे अश्रू आपण बघू शकतोय. pudhari न्यूजच्या स्क्रीनवरती ही जी दोन्ही दृश्य आहेत ती अगदी आपल्यासाठी खूप अभिमानास्पद आहेत. या ठिकाणी काही विद्यार्थीही दिसत आहेत आणि या विद्यार्थ्यांचा आनंदही आपण बघू शकतोय. shubhanshu shukla यांच्या आईला अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळते. म्हणजे हे हे आनंद अश्रू आहेत की अठरा दिवसांची देशासाठीची मोहीम पूर्ण करून शुभांशू हा पृथ्वीवरती परतलेला आहे.
अतिशय आनंदाची आणि अभिमानाची अशी ही बाब आहे. ज्या क्षणाची सर्व भारतीय वाट बघत होते तो क्षण आलेला आहे. अठरा दिवसांची मोहीम पूर्ण करून अंतराळवीर shubhanshu shukla पृथ्वीवरती परतलेले आहेत. जे समाधान त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यात, जे समाधान त्यांच्या त्याच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती आहे, नक्कीच आपल्या सर्वांना, आपल्या सर्व भारतीयांना तोच अभिमान आणि तोच आनंद होतोय. आणि या क्षणाची आपण सर्व आतुरतेने वाट बघतोय. अंतराळवीर shubhanshu shukla पृथ्वीवरती परतलेले आहेत आणि तो अभिमानाचा क्षण आपण अनुभवतो आहोत. अतिशय आनंदाची बातमी आहे सर्व भारतीयांसाठी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा शुभांशू शुक्लाशी संवाद साधला होता. सर्व भारतीयांच्या वतीने त्याला शुभेच्छा दिल्या होत्या आणि आजही खरं तर सर्व भारतीयांना मोठा आनंद होतोय. त्याच्या आई-वडिलांप्रमाणे सर्व भारतीय या क्षणाची वाट बघत होते आणि तो क्षण अखेर आलेला आहे. अठरा दिवसानंतर shubhanshu shukla पृथ्वीवरती परतलेले आहेत. तुमच्या आमच्या सर्वांसाठी ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आपण सर्वजण शुभांशूची आतुरतेने वाट बघत होतो आणि ही अठरा दिवसांची मोहीम अखेर संपून shubhanshu shukla पृथ्वीवरती परतलेले आहेत. त्याच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद आपण बघू शकतो, जो आनंद आपल्या प्रत्येक भारतीयांच्या डोळ्यात आहे.
अच्छी तरह आपको देंगे इंटरव्यू.
शुभांशु के परिवार वाले सी एम एस में मौजूद हैं। फिलहाल अभी बोलने को तैयार नहीं है क्योंकि जो एक
तर अतिशय आनंदाची बातमी आपल्या सर्वांसाठी, अंतराळवीर shubhanshu shukla पृथ्वीवरती परतलेले आहेत. आपली अठरा दिवसांची मोहीम पूर्ण करून ते पृथ्वीवरती परतलेत आणि त्याच्या आईच्या डोळ्यातील हे आनंदाश्रू आपण बघू शकतो. नक्कीच आपल्या सर्वांना याचा अभिमान आहे आणि आनंद आहे आणि तोच आनंद या आईच्या डोळ्यातही आपण बघतो आणि तोच आनंद नक्कीच आपल्या सर्व भारतीयांच्या डोळ्यात पाहायला मिळतोय. या क्षणाची सर्वच भारतीय प्रतीक्षा करत होते, तो क्षण अखेर परतलेला आहे आणि आपला मुलगा ही मोहीम पूर्ण करून पृथ्वीवरती परतलाय. या आनंदाने या दोघांच्याही चेहऱ्यावरचं हसू आपण बघू शकतो आणि त्यांच्या आईच्या आईचे आनंदाश्रू सुद्धा आपण स्क्रीनवरती बघू शकतो की आपला मुलगा आपल्या देशासाठीची अठरा दिवसांची मोहीम पूर्ण करून अखेर पृथ्वीवरती परतलेला आहे.
ज्या क्षणाची आपण सर्व भारतीय वाट बघत होतो तो क्षण आहे आणि अतिशय अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा शुभांशू शुक्लाशी संवाद साधला होता आणि सर्व भारतीयांच्या वतीने त्याला शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्यामुळेच शुभांशू शुक्ला कधी भार कधी पृथ्वीवरती परततोय याची आपण सर्व वाट बघत होतो आणि तोच क्षण आपण पुढारीच्या स्क्रीनवरती बघू शकतो. ही दोन दृश्य आहेत.
शुभांशु के
अच्छा, कितनी खुशी हो रही है मैम धरती?
बहुत खुशी हो रही है, बहुत गर्व महसूस हो रहा है हम लोगों को।
हमारे बेटी का नाम कामना है, कामना है, कामना से उसकी उनकी शादी हुई है।
और
हाँ,
जब वो उतर रहे थे तो कैसा लग रहा था?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है कि भाई अब आ गए, अब उतरने वाले हैं एकदम। हाँ
आपकी बेटी आपकी बेटी उनके स्वागत के लिए वहां गई।
हाँ, वही है, वह ह्यूस्टन में गए थे लोग। वहाँ बेटा, हमारा बेटा बहू भी अमेरिका में अटलांटा में रहते हैं लोग, तो वो लोग गए थे, उनको अंतरिक्ष में जाने के टाइम वहीं वहीं थे सब। फिर वो वापस आएंगे तो ले आ जाएंगे सब लेके। हाँ।